मंडळी, दुसऱ्यांच्या मुलींना गुड्डी आणि जनावर म्हणणारे इंदुरीकर सध्या प्रचंड अस्वस्थ आहेत. इतके की कीर्तनकाराचा फेटा कायमचा काढून टाकावा असं त्यांना वाटतंय. त्यांचं म्हणणं आहे की सोशल मीडियावरील काही टवाळखोर त्यांच्या मुलीच्या कपड्यांवर कमेंट करतायत. मुलीबाळींबद्दल वाईट बोलणाऱ्या अशा टवाळखोरांना कायद्यानं अद्दल घडवायलाच हवी. पण काही जण इंदुरीकरांच्याच कीर्तनातील दुसऱ्याच्या मुलींबद्दलच्या वाह्यात कमेंटची इंदुरीकरांना आठवण करून देत आरसा दाखवत आहेत. असं म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. इंदुरीकरांनी आपल्या कीर्तनातून प्रबोधनाचं काम केलं. चुकीच्या गोष्टींवर विनोदी शैलीतून आसूड ओढले. लग्न साधं केलं तरी पोरं होतात, पैशाचा किडा येऊ देऊ नका, हा अतिशय मोलाचा उपदेश तुम्ही आजवर लोकांना केला. लोकांनी त्यावर टाळ्या वाजवल्या, तुम्हाला डोक्यावर घेतलं. पण जेव्हा तुमच्या मुलीच्या लग्नाची वेळ आली तेव्हा राजेशाही थाटात साखरपुडा केला. तुम्ही तुमचे पैसे कितीही आणि कसेही खर्च केले तरी कुणाला आक्षेप असण्याचं अजिबात कारण नाही. पण एकवीस वर्ष तुम्ही लोकांना जे सांगितलं त्या कथनी आणि करणीतला फरक लोकांना दिसला. त्याच दिवशी तुमचा फेटा लोकांच्या नजरेतून खाली पडलाय महाराज. जमाना सोशल मीडियाचा आहे.
विलास बडे साहेब, तुम्हाला आजपर्यंत आमचा फुल सपोर्ट होता, पण आज इंदुरीकर महाराजांच्या बद्दल जे तुम्ही बोलताय का, हे तुमचं चुकीचं आहे, हे मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो बडे साहेब. कारण का माहिती आहे का, तुम्ही महाराज म्हणजे त्या इंदुरीकर महाराजांना इथं अरबो रुपये कमवलेली लोक आहे ती दोन नंबरनी. इंदुरीकर महाराजांचं चांगलं काम तुम्हाला माहिती आहे का? त्याच्या पूर्वीच्या लग्नात जरी महाराजांनी समजा थोडक्यात काय केला असेल खर्च पाच पन्नास लाख रुपये, समजा दहाच लाख रुपये, पण तुम्ही त्या दहाच लाखाचं बघताय, तुम्ही तिथं बघताय का महाराजांच्या संस्थेवरती हजारो लेकरं पहिलीपासनं आठवी नववी दहावीपर्यंत फुकट शिक्षण घेतात. त्यांचं राहायचं, खायचं, कपड्याचं, बुटाचं, चपल्याचं, तेलाचं सगळं सोय तिथं महाराजांनी केलेली आहे. बडेसाहेब, नुसतं एका न्यूजला ट्रेंड करून तुम्ही महाराज हे महाराज ते हे योग्य नाही बडेसाहेब. तुम्ही हुशार व्यक्तिमत्व आहे, आम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला तुमच्याकडून चांगली अपेक्षा आहे. आलं का लक्षात? तुम्ही नुसतं उगं काही न्यूज आली की त्याचं डीपनेस वळका ना, चला महाराजांच्या गावाला लाईव्ह तुमच्या लोकमतचा सत्ताला घेऊन आणि लाईव्ह दाखवा की तिथं किती पोरांना संस्थेवरती किती पोरांना शिक्षण फ्री आहे, किती पोरांचं, किती अनाथ पोरांचं संगोपन फ्री आहे, काय आहे का तिथं? हा, तुम्ही हे दाखवा ना. महाराजांनी साखरपुड्या दिवशी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला केलेली मदत दाखवा ना.
सहाय्य म्हणजे आपल्या साखरपुड्याचं औचित्य साधून महाराजांनी मुख्यमंत्री सहायता निधीला सुद्धा मदत केलेली आहे. बडेसाहेब नुसतं उठलं की न्यूज घवली की ट्रेंड करायची ही चुकीची आहे. तुमच्यासारख्या चांगल्या हुशार व्यक्तिमत्वानी प्रत्येक गोष्टीचं डीपनेस ओळखलं पाहिजे. ही माणूस हाय कोण? इंदुरीकर महाराजांनी जेवढं समाज प्रबोधन केलं किंवा ज्या टायमिंगला लोकांना कीर्तन ह्या शब्दाची आवड साधी सुद्धा नव्हती. आता म्हणचाल तुम्ही तुकाराम महाराज होऊन गेले, हे होऊन गेले, हे महाराज हो होऊन गेले, परंतु ज्या काळात गरज होती त्या काळात इंदुरीकर महाराजांनी बडेसाहेब ही सगळं मॅनेज केलेलं आहे किंवा नवीन पोरांना वळण लावलेलं आहे. एवढं सोपं नाही. तुम्हाला बाकीचा विषय उचला की केळीचं दर ह्या त्या गोष्टी घ्या की जरा न्यूजवरती, घ्या ट्रेंडवरती तुम्ही जरा न्यूज. का बरं केळीचं रेट उचलत नाही तर विचारा थोडा सरकारला जाब, का काय करताय तुम्ही? होत नसलं तर बास करा म्हणावं. विचारा ना, बोला तुम्ही. का महाराजांच्या साखरपुड्याचाच विषय आज चार दिवस झालं गाजवता.